शोधून शोधून सापडलेले व्यक्ती. <laughs> अरे मी त्या साईडला गेलोय, राईटला बोललास ना, मी हसून येऊन गेले पहिलो, आवाज येत होतो.
अहो, मी राईटलाच होता. मी येताना मी मी येताना होतो राईटला येतोय ना. हा.
नमस्कार मित्रांनो, कोकणातून थेट तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, सध्या मी कोकणात आलेलो आहे. तुम्ही मागचे व्हिडिओ पाहिले असेल आपले. तर आज मस्तपैकी छान अशी सुंदर सकाळ झालेली आहे कोकणातली आणि तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये आवाज पण ऐकायला येत असेल, बाजूच्या घरामध्ये भक्तिगीतं लागलेली आहेत. सो आता वाजलेत पावणे आठ आणि आता चहा वगैरे घेऊया मस्तपैकी. हा बघा, आईने आणून ठेवलं आहे ते चहा. तर चहा पिऊया आणि आजच्या दिवसामध्ये काय तुम्हाला दाखवता येईल ते तुम्हाला बघू. म्हणजे आता मी आता आपल्या पंचायतीमध्ये पण थोडंसं काम आहे, तिकडे पण चाललो आहे. तिकडे आईचा फोन आला आहे. तर नंतर देवगडात पण जायचं आहे. सो आता चहा पिऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळतील. चला तर या तुम्ही पण चहा पियायला. छान असा मस्तपैकी वरा चहा आणि अशी भक्तिगीतं, गरमागरम चहा, एक नंबर कोरा चहा. तर मित्रांनो बघा, सूर्यदेव आता वरती आलेले आहेत मस्तपैकी आणि छान अशी कोकणातली सकाळ झालेली आहे. तर मित्रांनो, मी आता वाट बघतोय राजाची, ज्याला तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितले असेल, फिशिंगच्या वगैरे जे मासे वगैरे आपण आणला जातो तेव्हा आपल्या व्हिडिओमध्ये. तर त्याची गाडी घेऊन चाललेलो आहे मी, तर त्याची वाट बघतोय. तो कामावर चालला आहे, तो म्हणजे घराची कामं करतो, प्लॅस्टर वगैरे लादी स्टाईल वगैरे तुम्हाला बसवायची असेल तर नक्की मला सांगा. तो मुंबईला पण कामं करतो, गावाला पण करतो. तो आला की तुम्हाला भेटून देतो. <clears throat> So आता मी चाललो आहे देवगडात त्याला सोडून. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली तेव्हा एक रील स्पर्धा होती, तर आपण त्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. मराठा समाज देवगड म्हणून ती मंडळ आहे, त्यांनी आयोजित केलेली होती. तर आपल्याला भाग घेतल्याबद्दल सन्मानचिन्ह भेटलं आहे. तर आपला मित्र ओमकार बांधकर, देवाचागडदेवगड, त्यांनी ते सन्मान चिन्ह आपलं घेतलं होतं, कलेक्ट केलं होतं. तर त्याच्याकडून ते आता आपल्याला घ्यायचं आहे, त्याच्यासाठी जायचं आहे. आता तो कुठेतरी बाहेर शूटला गेला आहे, तर अकरापर्यंत त्याच्याकडे जायचं आहे. माझं पडेला तर बँकेत पण काम आहे, बँकेवाल्यांचा कॉल आला होता, सो तिकडे पण जायचं आहे आणि आपला पंचायतीत पण जायचं आहे. सो छान अशी मस्तपैकी सकाळ झालेली आहे कोकणातली. आजचा दिवसच आहे, मी उद्या निघणार आहे मुंबईला. तो व्हिडिओ पण तुम्हाला पाहायला भेटेल याच्यानंतर. सो बघा छान अशी इकडे फुलं आलेली आहेत बघा. इकडे बघा हे गुलाब आहे आणि हे बघा छान फुलं दिसतात कशी मस्तपैकी. आणि संध्याकाळ झाली की अशी होतात आणि दुसऱ्या नेक्स्ट डेला परत असे होतात बघा. या फुलाचं नाव तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या इकडे अबोली आहे, हे बघा अबोली. या इकडे एक वेगळ्या कलरचा आहे. या तिरड्याचं झाड आहे, हे जास्वंदी आहे. आणि यावर्षी जी कलम मोहरली होती बघा, पण आंबे काय दिसत नाही आहेत. एखादी पेटी पण आंबा नाही भेटणार यावर्षी, पण लॉस. हा बघा एक आंबा दिसतोय, तिकडे तर कायच नाही. तिकडे रोडवर काम चालू आहे खुदाईचं, तर टक टक टकचा आवाज येत असेल तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये. सो चला त्याची वाट बघूया, तो आला की निघूया मग. आलाय राजा गाडी, आवाज खूप येत आहे, मशीनचं काम चालू आहे. चल घे तूच, शिकलं रे आता.
नाही बस.
हा बघा हा राजा आहे आणि हा घरांची कामं घेतो. काय काय करतोय? टायल्स वगैरे बसवतो ना
प्लास्टर स्टाईलिश लादी
मुंबई मुंबई सगळीकडे ना, जिकडे पाहिजे तिकडे.
हा सगळं ऑल.
नंबर सांग तुझा, नंबर सांग, मोबाईल नंबर,
काय मी इंग्लिशमध्ये सांगू?
मोबाईल नंबर सांग तुझं.
Seven five double eight
Seven five double eight four nine.
four nine इकडं.
<laughs> चुकलो, मी टाकतो स्क्रीनवरती त्याचा नंबर. तर तुम्हाला कुठे घराचं काम करायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर चला, आपली गिरे ग्रामपंचायतीचा नवीन गेट बांधलाय आणि समोरच आहे आपली गिरे ग्रामपंचायत. त्याच्यात आतमध्ये जाऊया आणि आपलं छोटंसं एक काम आहे ते बघूया होतोय का. चला मित्रांनो, आता हेल्मेट वगैरे वेअर केलं आहे आणि आता निघतोय मी देवगडसाठी. तर निघूया पटापट. आता वाजलेत साडेनऊ वाजलेत. चला बोला गणपती बाप्पा मोरया.
आता पडेल कॅन्टीनवरती आलो आहे. या इकडे बघा बँक ऑफ इंडिया, पण अजून आठ मिनटं बाकी आहेत बँक उघडायला, अजून बँक उघडली नाही. सो बघू थोडा वेळ बँक उघडते का, मग बँकेचं काम करून मग पुढे जाऊ आपण वाडातरला. वाडातरला एक आपल्याला मित्र भेटणार आहे. कोण आहे मित्र तो तुम्हाला पुढे समजेलच व्हिडिओमध्ये. सो आता पडेलमध्ये आहे. इकडे पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पण आपण येताना टाकू, आता नको. सो आणि या माझ्या मित्राचा हार्डवेअर आहे, रामेश्वर हार्डवेअर. सो बघूया थोडा वेळ वाट, नाहीतर निघूया तिकडे डायरेक्ट. तर मित्रांनो बँकेचं काम झालं नाही, जो महा व्यक्ती आहे तो आला नाही, आता दुपारनंतर येणार आहे. सो आता जाऊया आपण डायरेक्ट वाडातरीला. तर मित्रांनो आता मी I think हे सडे वाघोटन आहे आणि सडे वाघोटनच्या इथून आता आलो आहे. हे वाड्यातून हा रस्ता येतो आणि या इकडे पाठीमागे हा देवगडला जातो रस्ता. आणि या देवगड रस्त्यावरतीच या इथे बघा माझ्या पाठीमागे दिसतंय एक गणपती मंदिर आहे आणि या इकडे समोरच एक छोटंसं हनुमान मंदिर आहे. तर बऱ्याच वेळा तुम्हाला मी बाहेरून दाखवलं आहे. तर आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. खूप छान असं मंदिर आहे. मी कॉलेजला होतो तेव्हा हे एकदम छोटं मंदिर होतं, आता बांधलं आहे खूप छान असं. श्री मोरेश्वर असे अष्टविनायकांचे पण तुम्हाला दर्शन होईल ते बघा, श्री चिंतामणी आणि हा असा गणपती बाप्पा आहे बघा, पाहू शकता. छान अशी सुबक मूर्ती आहे बाप्पांची. तर बाप्पांचं दर्शन घ्या तुम्ही पण. तर बोला सर्वांनी गणपती बाप्पा मोरया. तर कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. आणि या बघा या साईडला बघा श्री चिंतामणी अष्टविनायक आहेत पूर्ण, बल्लाळेश्वर, विघ्नेश्वर. आज तुम्हाला पूर्ण अष्टविनायकचं दर्शन देणार आहे मी या ब्लॉगमध्ये. महागणपती, गिरिजात्मक, वरदविनायक, श्री सिद्धिविनायक. तर अशा प्रकारे खूप छान असं रोड टचच आहे. देवगडला जर तुम्ही जात असाल किंवा विजयदुर्ग साईडला जात असाल तर नक्कीच या मंदिराला व्हिजिट द्या. मित्रांनो या जागेचं नाव आहे सडेवाडी. मी तुम्हाला सडे वाघोटन बोललो होतं. तर तिकडे एक काका आले आता आतमध्ये मंदिरात, त्यांना विचारलं तर ते बोलले सडेवाडी म्हणून आहे श्री गणपती मंदिर कोरेमानवाडा. तर नक्की या मंदिराला व्हिजिट द्या जर तुम्ही या रस्त्याने जात असाल तर. मी आता वाडातर इथे पोचलो आहे आणि हा वाडातरचा ब्रिज आहे पलीकडे जाण्यासाठी देवगडसाठी.
आणि या इथे मी बऱ्याच वेळा तुम्हाला दाखवलं आहे, पण हा इथला नजारा पाहून ना मोह आवरत नाही शूट करायचा. नेहमीच आपण इथे शूट करत असतो. आणि छान असा ब्रिज आहे आणि ह्या देवगडला कनेक्ट करतो. सो ह्या ब्रिजवरती आता पोचलो आहे आणि खूप सुंदर असा ब्रिज आहे हा, पाहू शकता तुम्ही. आणि या राईट साईडला तिकडे हनुमान मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला. आणि खाडी आहे आणि या इकडेच आपल्या मित्राचा कुठेतरी साईट चालू आहे, त्याला आपल्याला भेटायचं आहे. बघा खूप सुंदर आहे की नाही, एक नंबर. हे बघा, हे आहे इकडे हनुमान मंदिर आहे समोर. आणि इकडे माझा कॉलेजचा मित्र पण राहतो, ढोके म्हणून, आणि तो सध्या मुंबई पोलीसमध्ये आहे. तर खूप छान असा बघा इथला नजारा. आणि हा आपला इकडून पडेलवरून येणारा रस्ता आहे आणि या इकडे पुढे इकडे देवगड. मित्रांनो एवढा सुंदर kokan आहे आणि सध्या सगळीकडे चर्चा चालू आहे ती म्हणजे सिडकोची. तर सरकारने सिडकोकडे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोनशे चौऱ्याऐंशी गावं सिडकोकडे दिले आहेत डेव्हलप करण्यासाठी. म्हणजे ऑलरेडी आपला kokan सुंदर आहे आणि या सुंदर कोकणाची वाट लावायचं काम करताय. तर छान असा kokan आहे आमचा सुंदर आणि सुंदर असा आमचा निसर्ग. रिफायनरी नको, बाकी प्रकल्प नको, नको आहेत आम्हाला असले विनाशकारी प्रकल्प कोकणामध्ये. जो मित्र आहे त्याला कॉल लागतो का बघू, नाहीतर मग इथे शोधायला लागेल कुठे साईट चालू आहे ते. शोधून शोधून सापडलेले व्यक्ती.
<laughs>
<laughs> अरे मी त्या साईडला गेलोय, राईटला बोललास ना, मी हसून येऊन गेले पहिलो, आवाज येत होतो.
अहो, मी राईटला सुद्धा मी येताना मी मी येताना असं राईटला येतोय ना. हा, इकडे आमची साईट सुरू आहे.
<laughs> सुवर्ण kokan ते सर्वे सर्वा आशिष नाटाळकर. अरे मी तिकडे त्या साईडला मंदिरापर्यंत जाऊन येलोय.
हो.
मी विचार हाय खाली विचारलंय तर नाही म्हणून बोलले.
हा,
मग हा आता फोन लावत होते मगाचपासून,
तर इकडे फोन पण लागत नाही ना, म्हणून तुमका बोललोय. हयसर फोन लागत नाही म्हणून आमका मग काय करूचा लागता.
मग खाली उतरलंय. <laughs> आता बोलला इकडे बघू पहिला, तू राईटला बोललास ना.
राईट, मी येताना तसं राईटला येतोय ना, नंतर आता माझ्या लक्षात दिला.
हा हाय मंदिराच्या माझ्या बाजूक माझा मित्र राहता ना, कॉलेजचा मित्र ढोके म्हणून, थंय पण काम चालू आहे.
हा, म्हणून म्हटलं ओके.
ते बोलले ढोक्यांच्या थंय चालू आहे, मग तिकडे गेलो.
हो, हे आमचा काम सुरू आहे स्लॅबचा.
तर हे बघा आशिष दादाची साईट चालू आहे इथे वाडाच्या वाडातर्फे इथे, आणि सेंटरिंगचं काम चालू आहे बघा. हे हे मारतात ते का काय म्हणतात रे?
गॅप भरतात प्लेट जिकडे आपले रवले आहेत ना ओपन, तिकडे आता हे मारतो आपण, फळी मारतो.
हा हा पळी.
हम्म. तर सगळा पॅक केला की आता स्टील बांधून घेतलं.
इकडे बघा जोरदार काम चालू आहे दादाचं.
जोरदार काम सुरू आहे. <laughs>
<laughs> तर आमची बरेच दिवस फोनवर चर्चा चालू होती आणि दादा डोंबिवलीला गेलो होतो तेव्हा पण भेट नाही झाली.
चर्चा आपली. हो. हो, पहिल्यांदाच भेटतो आपण.
<laughs> आणि पहिल्यांदाच भेटतो, पण वाटत नाही आम्ही आपलं पहिल्यांदा भेटतो.
<laughs> तसंच सगळ्यांचं आपलं तसंच सीन आहे YouTuber वाल्यांचं.
<laughs> होय होय, ते आपला संवाद चालू असतात ना, भेट वाटत ना.
संवाद चालू असतात, पण भेटताना पहिले भेटलं की असं वाटणार नाही.
तर आज आपला तो योग इलो हा भेटवतो.
हो, चला
तर आता थोडा वेळ दादाशी गप्पा मारूया. इकडे आवाज पण भरपूर आहे.
चर्चा करूया. हो, इकडे पण काम सुरू आहे बाजू लादीचा आणि सुरू आहे काम.
हा, त्या तुझाच हा.
नाही, हा आमचा नाही, हे वेगळ्या कॉन्ट्रॅक्टर, हे आमचा काम.
तर थोडा वेळ दादाशी आता गप्पा मारूया, नंतर भेटूया. तर मित्रांनो आता आशिष दादावर गप्पा वगैरे झालेत आणि आता आम्ही चाललोय. तो तो पण आता देवगडला येतोय आणि नाश्ता करू.
नाश्ता करू, पण भूक लाग म्हणजे खाल्ल्याशिवाय माका काय सुचणार ना.
<laughs> सुचत नाही.
चला गाडी इकडे, तुम्ही कुठे गाडी?
तर खूप छान वाटलं भेटून. आणि जर तुम्हाला कुठे कंस्ट्रक्शनचा म्हणजे बिल्डिंगचा किंवा बंगलो बिंगलो काय बांधायचं असेल तर दादाला नक्की कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट
त्याचा नंबर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि स्क्रीनवर पण देईन.
नक्कीच नक्कीच.
नक्की आपला दादा तुम्हाला मस्तपैकी घर बांधून देईल छान असं.
हो, सिंधुदुर्ग लोकेशन फक्त, फक्त सिंधुदुर्ग, रत्नागिरी वगैरे नाही करत आम्ही, कारण लांब पडतात ट्रॅव्हलिंगला, त्याच्यामुळे सिंधुदुर्ग लोकेशनला चालू होत काम.
हां, फक्त सिंधुदुर्ग. हां हां, सिंधुदुर्गात काही पण तुमचा जर घर बांधूच असला तर दादाक नक्की कॉन्टॅक्ट करा.
हम्म. हो, नक्की कॉन्टॅक्ट करा.
तर आता आम्ही कृष्णा भोजनालय इथे आलेलो आहेत आणि आशिष दादाने आंबोळी आंबोळी मागवलेली आहे आणि इकडे मी पण आंबोळी मिसळ.
आंबोळी, आंबोळी आणि उसळ
आणि आता छान नाश्ता करूया.
मस्त इकडे, म्हणजे ना सांबार पण सॉलिड असतं आणि ही चटणी सगळ्यात भारी आहे, एक नंबर. आणि आंबोळी पण बघा पूर्ण अशी ना जाड असते बघा, लुसलुशीत एकदम.
एकदम आणि लुसलुशीत आहे एकदम.
म्हणून आम्ही रेग्युलर आहेत नाश्ता करू घेतो, ठरलेलं हॉटेल.
<laughs> हा, तर या तुम्ही पण नाश्ता करायला. आता मस्तपैकी नाश्ता वगैरे करून घेऊया आणि नाश्ता करता करता अजून राहिलेल्या गप्पा पण मारूया.
हम्म.
या तुम्ही पण नाश्ता करायला.
हम्म.
टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसं आहे.
हम्म.
लुसलुशीत आहे आंबोळी आणि इकडे चटणी आहे आणि ते ते सांबार आहे ना,
हम्म. हो, तो सांबार.
एक नंबर. तर मित्रांनो आशिष दादाने आता आपल्याला नाश्ता केलेला आहे. खूप छान असा नाश्ता होता आणि दादा आता घरी चाललेला आहे. तर दुसऱ्या साईडवर चालला.
घरी नाही, दुसऱ्या साईटवर, दुसऱ्या साईटवर आता, दुसऱ्या साईटवर आणि मग तिकडून घरी दीड वाजता.
<laughs> तर तर दादाचा चॅनलचं नाव आहे सुवर्ण kokan blogs.
Kokan blog
तर त्यांच्या चॅनलला नक्की एकदा व्हिजिट द्या आणि चॅनल आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, म्हणजे आमच्या सगळ्यांच्या चॅनलला सबस्क्राईब, जे तुमका रिकमेंडेशनला येतात, ज्यांचे व्हिडिओ बघतात, कारण प्रत्येकजण खूप चांगले व्हिडिओ बनवतात.
सगळ्या हां हो, सगळेजण मेहनत घेत आहेत खूप चांगली.
हो
तर तुमच्या सपोर्टशिवाय काय होणार नाही, बरोबर की नाही?
बरोबर, हो महत्वाचा आम्ही असं <laughs> झिरो.
तुमचा सपोर्ट मेन आहे. तुम्ही जर असाल तर आम्ही, तुमच्याशिवाय आम्ही काय नाही. झिरो आहे, झिरो आहे.
हो, तर भेटू परत.
सो चल, छान वाटलं भेटून, परत भेटू एकदा.
हो नक्की, चला.
चला बाय.
होय.
आता मग कट्ट्यावर चाललं,
आता कट्टा.
चल मग भेटू परत, चल बाय.
होय चला चला.
तर मित्रांनो, मी आता देवगडमध्ये पोचलो आहे. तुम्हाला सकाळपासून सांगत होतो, ओंकार आपला मित्र आहे जो youtuber, तुम्ही आपल्या चौंडेश्वरी देवीच्या जत्रेमध्ये पाहिला असेल त्याला. तर त्याच्याच घरी आता आला आहे. हा बघा बाजूला आहे, मस्तपैकी माई दयाचा प्रमोशन करतोय आणि बायग्याचा टी शर्ट.
आणि बाय घ्यायचा टी शर्ट आहे शिमगोत्सवचा.
तर भावाने आपले जे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती होती तेव्हा आपल्याला रील टाकली, त्याची एक सन्मान चिन्ह भेटला होता. तर आपल्या वतीने भावाने आपला कलेक्ट केला होता, हे पाहू शकता. तेच घेण्यासाठी आलेलो मी आता इथे. आणि ओंकार याचा चॅनलचं नाव आहे देवाचागडदेवगड. तर नक्की एकदा सर्च करा आणि चॅनल आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता थोडा मी गप्पा मारतोय. तर काय म्हणतो बाकी, मग आज कुठचा शूट करून आला?
बाकी ठीक. आज आपल्या कुणकेश्वर बीचवर पांडवकालीन अध्यात्म असत असताना त्यांनी बघ एकशे सात शिवलिंग केले आहे.
हां
म्हणजे प्रति kokan काशी तयार करायची होती, पण ते शक्य झालं नाही.
हां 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 ओके,
पाठ लवकर झाल्यामुळे ते एक राहिला, म्हणजे एकशे आठ होणार होते पाण्यामध्ये नाही.
ते पाण्यामध्ये आहे ते ना. तर त्या तो जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला त्याच्या चॅनलवर पाहायला भेटेल.
उद्या संध्याकाळी.
नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला आता गप्पा मारूया थोडा वेळ. तर मित्रांनो, फायनली आता आपण घरी पोचलो आहे. दीड वाजला आहे आणि बाहेर खूप ऊन आहे, खूप म्हणजे खूप. गाडीवर तर अजूनच जास्त लागतो. तर आपण देवगडमध्ये गेलो होतो आज सकाळपासून. आपण कुठे कुठे गेले ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलं. तर आपण देवगडमध्ये गेलो तर on the way Ashish Natalkar, Suvarna Kokan blogs यांचे सर्वे सर्व त्यांची साईट चालू होती आणि त्यांना पण भेटलो आपण. बरेच दिवस हा भेटायचा प्लॅनिंग चालू होता पण योग येत नव्हता आणि आज तो योग आला आणि भेटून खूप छान वाटलं आशिष दादाला. आणि त्याच्यानंतर आपण पुढे गेलो देवगडला ओंकार, त्याला पण भेटून खूप छान वाटलं. आणि अशाच भेटीगाठी करायला लागतात, प्रत्येकाकडनं काय ना काहीतरी आपल्याला नवीन शिकायला भेटतो. आशिष दादाकडून पण शिकायला भेटलं यूट्यूबबद्दल आणि बाकी इतर गोष्टी पण झाल्या. प्लस ओंकारबरोबर पण छान अशा गप्पा झाल्या. तिथून मग निघालो, मग बँकेत गेलो परत. बँकेत पण आपलं परत काही काम झालं नाही. सो आता मी ज्या कामासाठी आलाय आलो आहे ना, तर ते माणसं येणार आहेत, तर त्यांच्याशी पण आता मीटिंग आहे. पुढे काय कशाच्या कामासाठी आलो आहे ते पुढे तुम्हाला <clears throat> समजेल. पण यावर्षी कॅन्सल होणार आहे बहुतेक, बघू आता तो आल्यावरतीच समजेल आपल्याला काय करायचं ते. सो छान वाटलं दोघांना पण भेटून. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस इथे इथेच थांबूया. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.